नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. निवृत्तीनंतरही कर्मचाऱ्यांना पेन्शन अतिरिक्त पंधरा हजार रुपये महिना मिळणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी येत आहे. पेन्शनधारकांना आता पेन्शन व्यतिरिक्त महिन्याला पंधरा हजार रुपये अतिरिक्त महिनासुद्धा मिळणार आहे. वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकापैकी आता एक सेवानिवृत्त अथवा डी एड बी एड पात्रताधारक बेरोजगार शिक्षकांची नियुक्ती करण्याचे आदेश शालेय शिक्षण विभागाने दिलेले आहे. या निर्णयामुळे आता निवृत्तीनंतर शाळेत रुजू होणाऱ्या शिक्षकांना महिन्याला पेन्शन व्यतिरिक्त पंधरा हजार रुपये मानधन देण्यात येणार आहे. वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये आता नियमित दोन शिक्षक कार्यरत आहेत. तेथील एका शिक्षकाचे जर अन्य शाळेत समायोजन करण्यात आले तर अशा ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि सेवानिवृत्त शिक्षकांना महिन्याला पंधरा हजार रुपये देण्याचे निर्णयही सरकारने घेतलेले आहे. वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये जर एक शिक्षक असेल तर अशा शाळेत आता सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. नियुक्त सेवानिवृत्त शिक्षकांची वयोमर्यादा ही सत्तर वर्षे राहील, तर कंत्राटी पद्धतीवर नियुक्त केल्या जाणाऱ्या शिक्षकाला केवळ सहा महिन्याचा कालावधी दिला जाणार आहे. त्यानंतर गुणवत्ता आणि योग्यता विचारात घेऊनच नियुक्तीच्या कालावधीमध्ये वाढ करण्यात येणार असल्याचे शासनाच्या निर्णयात दिलेले आहे.